अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की येत्या 26 मेला म्हणजे सोमवारी सोमवती अमावस्या आलेली आहे. अमावस्येला, सोमवती अमावस्येला वैशाख अमावस्या असे देखील म्हटले जाते. सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात. या सोमवती अमावस्येचा प्रारंभ 26 मे रोजी दुपारी 12:12 होणार आहे आणि त्याची समाप्ती जी आहे तर ती 27 मेला सकाळी 8:08 होणार आहे. त्यामुळे ही अमावस्या 2 दिवस साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येतच असते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व देखील वेगवेगळे असते. सोमवारी येणारी अमावस्या ही देवी देवतांना समर्पित केली जाते. तसेच या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांची देखील पूजा केली जाते. तसेच पितरांचे तर्पणविधी, पिंडदान देखील केले जाते. हे असे केल्याने आपल्याला पितृदोषातून मुक्ती मिळते. त्याचबरोबर या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी स्त्रिया व्रत करून पिंपळ वृक्षाची पूजा करत असतात. पिंपळाच्या वृक्षाला 108 प्रदक्षिणा करून आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवती अमावस्येला तुम्हाला काही जरी करायला नाही जमले तरी देखील चालेल, पण तुम्हाला हा तिळाचा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करायचा आहे. हा उपाय केल्याने 3 पिढ्यांचे प्रखर पितृदोष देखील तुमचा नष्ट होईल. सर्व दोष, अडचणी, घरातील दारिद्र्य दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा तिळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी आपले नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सोमवारी करायचा आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तिळाचे 4 उपाय सांगणार आहे आणि हे चारही उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचे आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तिळाचा उपयोग सर्व धार्मिक हवन, पूजा विधींमध्ये देखील केला जातो. तिळाचे दान करून काही उपाय केल्याने मोक्षाची प्राप्ती होते आणि घरातील सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते. तुमची संपत्ती वाढते आणि तुमच्या जीवनातून सर्व प्रकारचे दुःख देखील दूर होतात. बघा, पद्मपुराणामध्ये सांगण्यात आलेले आहे की सोमवती अमावस्येला जर तुम्ही तिळाचे हे प्रभावी उपाय केले तर प्रखर पितृदोष देखील तुमचा नष्ट होतो आणि आपल्या जीवनातील सर्व दोष, अडचणी, घरातील दारिद्र्य हे देखील दूर होते. जर आपल्याला आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना, संकटांना सामोरे जावे लागते. घरात सतत पैशांच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात.
आलेला पैसा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये टिकत नाही. कष्ट आणि मेहनत करून देखील त्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नाही. तुमच्या मुलांची प्रगती होत नाही. घरामध्ये कुठलाही शुभकार्य जे आहे तर ते तुमचे निर्विघ्नपणे पार पाडत नाही. उद्योग असेल, व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नाही. आपल्या घराची प्रगती ही नेहमी खुंटत असते. त्याचबरोबर घरामध्ये आजारपण जे आहे तर ते देखील वाढत जाते. तसेच पितृदोषामुळे घरामध्ये भांडणे, वादविवाद, क्लेश देखील होत असतात आणि घरामध्ये दोष देखील वाढत जातो. यामुळे घरातील दरिद्रता ही देखील संपत नाही. आणि जर तुमच्या घरामध्ये यासारख्या समस्या असतील तर तुम्ही नक्कीच हे जे तिळाचे उपाय आहेत तर ते करून पहा. हे उपाय तुम्ही जर केले तर नक्कीच तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. तर सगळ्यात पहिला उपाय जो आहे सांगणार आहे तुम्हाला, तो तुम्हाला मंगळवारी करायचा आहे. जरी अमावस्या जी आहे ती सोमवती असली तरी देखील हा उपाय आहे तो तुम्हाला मंगळवारच्या दिवशी करायचा आहे. कारण मंगळवारी जी अमावस्या आहे तर ती सकाळी 8:30 वाजता संपणार आहे. तर 8:30च्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अमावस्या तिथी ही 2 दिवस असणार आहे आणि हा उपाय जो आहे तर तो आपल्याला अमावस्येच्या वेळेमध्येच करायचा आहे. आता उद्या म्हणजे 26 मे रोजी अमावस्या जी आहे तर ती दुपारी 12 वाजून 12 मिनिटांनी चालू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 27 मेला सकाळी 8 वाजून 32 मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि हा जो तिळाचा पहिला उपाय आहे तर तो आपल्याला सकाळच्याच वेळेमध्ये करायचा आहे. तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला बघा आंघोळ करत असताना तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. आणि यानंतर स्वच्छ स्नान करून आल्यानंतर एक तांब्या भरून तुम्हाला एक कलश घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये एक चमच्याभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि यानंतर हे जे पाणी आहे तर ते दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला तुमच्या पितरांना समर्पित करायचं आहे. जेव्हा तुम्ही असे पाणी दक्षिण दिशेला अर्पण करता तेव्हा तुमचे पितर प्रसन्न होतात, कारण काळे तीळ जे आहेत तर ते यमराजाला प्रिय असतात. ज्या पितरांना यमाच्या संसारामध्ये त्रास होतो त्यांना यापासून आराम मिळतो आणि पूर्वज आपल्याला प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. यामुळे आपल्या घरातील प्रखर पितृदोष जो आहे तर तो नष्ट होतो आणि म्हणून हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर हा जो पुढचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा सोमवारी करायचा आहे. तर तुम्हाला सोमवारी दुपारी 12:30 वाजल्यानंतर महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तीळ अर्पण करायचे आहेत. एक मुठभर तीळ जे आहेत तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आता काय करू शकता तुम्ही, एक तांब्यावर पाणी घ्यायचं आहे, थोडंसं तीळ घ्यायचं आहे आणि या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचे आहे. आपल्या उजव्या हातामध्ये जे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते ओलसर करायचं आहे आणि यानंतर हे काळे तीळ ओले करून तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर हे पाणी तुम्ही घेऊन गेले, जे पाणी नेलेलं आहे ते पाणी तुम्हाला शिवलिंगावरून तुम्हाला अर्पण करायचं आहे.
यानंतर दोन्ही हात जोडून तुमची इच्छा मनोकामना जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. अगदी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि सोमवती अमावस्येला भगवान महादेव हे अतिप्रसन्न होतात आणि त्यांना काळे तीळ हे अत्यंत प्रिय आहेत. तेव्हा आपण त्यांना असे काळे तीळ अर्पण करतो तेव्हा ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर हा जो पुढचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय देखील तुम्हाला सोमवारी करायचा आहे. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रयत्न करूनही तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्हाला एक मुठभर काळे तीळ घेऊन वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहेत. आणि जेव्हा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये हे प्रवाहित करणार आहात तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा जी आहे ती आवर्जून व्यक्त करायची आहे. असं म्हणतात की तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूंपासून झालेली आहे. भगवान विष्णूंचे रूप मानलं जातं तिळाला. त्यामुळे धार्मिक विधींमध्ये देखील काळे तीळ जे आहेत तर ते खूप महत्त्वाचे असतात. आणि हे काळे तीळ आपण वाहत्या पाण्यामध्ये जेव्हा सोडतो तेव्हा आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतातच. म्हणून तुम्ही इच्छापूर्तीसाठी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातील गरिबी दरिद्रता दूर होण्यासाठी देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे पाणी तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. कारण पिंपळाच्या वृक्षामध्ये माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू आणि आपले पितृ जे आहेत तर ते वास करत असतात. जेव्हा आपण हे पाणी तिथे अर्पण करतो तेव्हा आपल्या घरात सुख समृद्धी नांदते आणि आपल्या घरातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होण्यास मदत होते आणि आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. त्याचबरोबर जर तुम्हाला किंवा तुमच्या घराला कोणी काही नजरबाधा लावलेली असेल, वाईट दृष्ट तुमच्या घरावरती असेल तर तुमच्या घराला कोणी बघा दोष लावलेले असतील, यामुळे तुमच्या घरामध्ये अडचणी येत असतील, कुटुंबामध्ये वादविवाद होत असतील किंवा कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, जसे की मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल, उद्योग व्यवसाय जो आहे तर तो चांगला चालत नसेल, सतत अपयश येत असेल किंवा कुटुंबामध्ये सततच्या अडचणी येत असतील, अडथळे येत असतील तर तुम्हाला अमावस्येच्या दिवशीच म्हणजेच सोमवारीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी एक मुठभर काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला हातामध्ये घेऊन तुमच्या घरामधून सर्व सदस्यांच्या डोक्यावरून 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. जसा घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला हे फिरवून ओवाळून घ्यायचं आहे आणि घराच्या उत्तर दिशेला फेकून द्यायचे आहेत. यामुळे घरातील धनहानी थांबत असते. तसेच आपल्या घरातील सर्व सदस्यांची दिवसेंदिवस प्रगती होण्यास देखील मदत होते. बघा, कोणी काही नजरबाधा जरी केलेली असेल, काही दोष असतील तर ते सुद्धा या उपायाने दूर होतात. तर हा उपाय देखील तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करू शकता.
आता हा उपाय करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळे तीळ तुम्हाला घेण्याची आवश्यकता नाही. एकच मुठभर तीळ जे आहेत ते एकदाच घ्यायचे आहेत आणि ते घरातील सर्व सदस्यांवरून उतरवून घेऊन तुम्हाला टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे काळे तिळाचे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दिवशी अवश्य करायचे आहेत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.